नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब.
दोन हजार तेवीस साली श्रीगोंदा बाजार समितीची निवडणूक होऊन नवीन आमचं संचालक मंडळ अस्तित्वात आलं. ते जे संचालक मंडळ अस्तित्वात आलं, त्यानंतर बाजार समितीचं कामकाज करत असताना हळूहळू एक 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 गोष्ट समजून घेऊन त्यात जे काही बदल करणं शक्य होते ते सर्व बदल करून बाजार समितीने आपल्या कामकाजात पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानुसार पहिल्या वर्षी बाजार समितीच्या आम्ही येण्याच्या अगोदरच्या वर्षी म्हणजे बा बावीस तेवीस साली बाजार समितीचं उत्पन्न एक कोटी बावन्न लाख त्र्याण्णव हजार एकशे पंचवीस रुपये होते. त्यावेळेस बाजार समितीचे प्रशासक म्हणून अभिमान थोरात हे कामकाज पाहत होते आणि त्यांच्या काळाच्या उत्पन्नापैकी एक कोटी तेहतीस लाख चाळीस हजार एकावन्न रुपये हा खर्च झाला आणि वाढवा हा एकोणीस लाख त्रेपन्न हजार चौऱ्याहत्तर रुपये इतका झाला. त्या वर्षीच्या त्यांनी केलेल्या कामकाजात आम्हाला ज्या काही सुधारणा करता आल्या, जे काही पारदर्शकपणा त्यात आणता आला, त्यात काम कर करत असताना आलेले प्रत्येक उत्पन्न हे बाजार समिती कसं जमा होईल यावर विशेषतः लक्ष दिलं. आणि त्याच्यातून तेवीस चोवीस साली बाजार समितीचं उत्पन्न हे दोन कोटी पाच लाख पस्तीस हजार पर्यंत आम्ही उत्पन्न वाढवलं आणि त्याच्यातून त्या वर्षीचा खर्च आमचा एक कोटी अठरा लाख एकोणऐंशी हजार सातशे तेरा रुपये इतका झाला. पहिल्या वर्षीचा आमचा बाजार समितीचा वाढवा म्हणजे आपण नफा म्हणतो तो शहाऐंशी लाख छप्पन हजार चार रुपये इतका झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी म्हणजे ह्या चालू आर्थिक वर्ष जे संपलं त्या तेवीस चोवीस सालात आमचं उत्पन्न जे पूर्वी दोन एक कोटी बावन्न लाख रुपये होतं ते आम्ही आल्यानंतर पहिल्या वर्षी दोन कोटी पाच लाख इतकं झालं आणि तीच या वर्षी ते तब्बल वाढून दोन कोटी एकोणसत्तर लाख अडतीस हजार चारशे बहात्तर रुपये इतकं चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात बाजार समितीचं उत्पन्न झालं. त्याच्यातून सगळे खर्च म्हणजे त्यामध्ये विशेषतः करून आम्ही आमच्या ह्या मागच्या वर्षातलेच खर्च नाही तर बाजार समितीच्या काही जे जुने देणेदारे म्हणजे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी असतील, जुनं राहिलेलं अंशदान असेल, सुपरविजन फी असेल जी आमच्या कार्यकाळाच्या अगोदरची होती किंवा काही जे काही कर्ज होते बाजार समितीकडे ते जास्तीच्या व्याजदराचे होते, म्हणजे आठ टक्केपेक्षा जास्त रकमेचे काही कर्ज होते आणि आमच्याकडे बाजार समितीकडे शिल्लक ठेवून सेविंगला त्याचे चारच टक्के व्याजदर मिळत होता. त्यावेळेस त्याच्यावर निर्णय घेऊन जे काही जुने कर्ज होते ते बाजार समिती आम्ही यावर्षी भरण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यातून ते सतरा लाख बेचाळीस हजार अकरा इतकं मागील जे काही कर्ज होतं त्याला अजून काही काळाची परतफेड पण होती, ते एक जुनं कर्ज या ठिकाणी परतफेड केली आणि त्याच्यावरती व्याजही एक लाख.
ते कोणी गेलं? साहेब.